जगात भारी.
When star falls into the sky and summer was alive, going to the end of time, I can see the deadline. Eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
आज 3 जून जागतिक सायकल दिवस आहे. या सायकल दिनाच्या निमित्तानं कोरेगावमध्ये सायकल राईड आयोजित केलेली होती. तर या राईडसाठी आपण उपस्थित आहात, भारी वाटतं.
नाश्ता भरपूर आहे, डबल डबल घ्या, टिबल घ्या, काही अडचण नाही.
संतोष सरांनी सांगितलं की आपण आयर्न मॅन आहात आणि आता कॉम्रेडसाठी आपण निघाला.
बापू, दोन बाटले द्या.
तर एकंदरीत आपली ही जी सुरुवात आहे ती कशी झाली?
ॲक्च्युली मी आर्मीमध्ये होतो.
अच्छा, मोठ्याने बोलायचं.
2018ला रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर बास्केटबॉल खेळताना माझा गुडघा गेला, लिगामेंटचं ऑपरेशन झालं.
हां
6 महिने म्हणजे ब्रेकच होता पूर्ण.
हां,
नंतर एक व्यायाम पायाचा गुडघ्याचा म्हणून सायकल घेतली.
सायकल घेतली. अच्छा, किती वर्षापूर्वी साधारणपणे?
ते सायकल चालवत एक 6 वर्षापूर्वी ते सायकल घेतल्यानंतर ना तो चालवत चालवत मला एवढा आनंद मिळायला लागला.
6 वर्षापूर्वी. अच्छा,
नंतर नवीन नवीन सायकल्स भेटायला लागले. ते नंतर ना मग मी सायकलिंगमध्ये प्रो झालो, जाईल तिकडे नंबरच काढायला लागलो.
बरं बरं. अच्छा, कुठल्या कुठल्या कॉम्पिटिशन मध्ये नंबर आला
मी बऱ्यापैकी जेवढ्या आपल्या भारतात, महाराष्ट्रात जेवढ्या सायकलिंग होतात ते प्रत्येक इव्हेंटमध्ये भाग घेत असतो.
परिसरात?
कुंभार्ली घाट असू द्या, सगळीकडे म्हणजे बाकी पुण्यात असू द्या, मुंबईला असू द्या.
बरं, चॅलेंजिंग कोणती होती? चॅलेंजिंग कोणती होती कॉम्पिटिशन?
सगळ्यात चॅलेंजिंग कॉम्पिटिशन होते आम्ही पुणे ते गोवा डेक्कन क्लिप केले 650 किलोमीटर.
अच्छा, बर, हां,
त्यानंतर BRM म्हणून आहे, पूर्ण BRM केले 100, 200, 300, 400, 600च्या राईड आम्ही पूर्ण केलेल्या आहे एकत्र.
अच्छा, बरं, हां, अच्छा
त्याच्यानंतर आता या वर्षी कॉम्रेड्स मॅरेथॉनमुळे सायकल थोडीशी बाजूला गेली, रनिंगवर थोडासा जोर दिला. एक 6 महिने रनिंगचा आता चांगलं प्रॅक्टिस झालेलं आहे.
अच्छा. कॉम्रेड्स मॅरेथॉन किती किलोमीटरचे?
90 किलोमीटरची कॉम्रेड्स मॅरेथॉन आहे.
बरं
90 किलोमीटरसाठी थोडंसं प्रॅक्टिस एक्स्ट्रा करायला लागली, म्हणून सायकल थोडीशी बाजूला गेली.
बरं,
तरी पण आपला छंद सुटत नाही सायकलचा.
अच्छा.
सायकल दिसली की क्रॉस ट्रेनिंगमुळे सायकलकडे वळतोच आपण.
हा हा हा.
सायकलसारखा आनंद बाकी कशातच नाही.
बरोबर आहे की म्हणजे सायकलमुळे शारीरिक आणि मानसिक पण थोडंसं एक स्वास्थ्य आपल्याला भेटतं, चांगले मित्र भेटतात.
स्वास्थ्य लागतं आपल्याला. अगदी बरोबर. हो.
आणखी काय आठवणी सांगाल सायकलच्या?
सायकल जसं आपण इंटरनॅशनल सायकलिस्ट भेटलो मोठ्या बाहेरच्या इव्हेंटला, तर त्यांचा अनुभव ते कसे करतात, त्यातून लोक आनंद कसा जोपासायचा, लोकांना कसं प्रवृत्त करायचं सायकल चालवायसाठी, निरोगी आरोग्य जगायचं असेल तर तुम्हाला सायकल पर्याय नाही.
हां हां हां. बर. अच्छा. हां हां. अच्छा अच्छा. म्हणजे हा महत्त्वाचा संदेश आपल्याकडून आहे.
नक्की नक्की नक्की.
आणि ठीक आहे, इथं आपण भेटलो, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
हो हो हो, मला
आयर्न मॅन देखील आहात आणि आता कॉम्रेडसाठी निघालाय. तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly. Is it really the end? Just